नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की इकडे मीरा सांगत असते सत्याला काय झालं आहे ते. कारण की मीरा सांगते, ज्या दिवशी आजी निघाला अष्टविनायकला तुम्ही घालवायला गेला तेव्हा ना देविकांना फरशी पुसायचं आणि काम करायचं नाटक करत होते. तुम्ही तुमची सगळ्यांची पाठ फिरली की लगेच सासूबाईंनी मला ते कामं करायला लावली आणि देविकाने ते फरशी पुसायचं फडकं माझ्या अंगावरती टाकलं आणि बोलली देविका is back आणि आता हे कामं तुझी तू करायची आहेस असं बोलली. तर यावरती सत्याना रागामध्ये चिडतो आणि आता उठून तिला काहीतरी बोलायला जातो. असं केलं तिने, त्या लाली पावडरनं असं तुझ्याशी केलं? तर ती बोलत असते हो असं केलं तिने, पण जाऊन दे, सोडून द्या तो विषय. त्यातच सत्या उठून आता काहीतरी बोलायला निघालेलं असतं बाहेर. तर त्यावरती मीरा बोलते, अहो गं बसा ना, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ना, मी तुमच्यावर प्रॉमिस करून घेतलं होतं ना, तुम्ही काय बोलणार नाही, मगच मी तुम्हाला सांगणार. मी तुम्हाला काय तर सांगणार, तुम्ही बाहेर जाऊन चिडचिड करणार, परत सासूबाई माझ्यावरती चिडणार, मी सगळं सांगितलं म्हणून मी तुम्हाला म्हणलं होतं जाऊन दे, तुम्ही काय बोलू नका. तर त्यावरती सत्या खाली बसतो आणि बोलतो, तुला काहीच वाटत नाही का गं धूमकेतू, तुला वाईट वाटत नाही का गं? तर यावरती धूमकेतू म्हणते, वाटतं ना हो, माणूस याचा नाही शेवटी, वाईट तर वाटतंच ना मला, पण परत मी असं विचार करते आपल्या घरातली कामं करायला काय लाज वाटायची, असा विचार करून मी परत कामं करते, जाऊन द्या सोडून असं म्हणत असते. तर यावरती सत्या माता तिच्याकडे पाहत राहिलेला असतो, खरंच किती माझी धूमकेतू शानी आहे, ती लाली पावडर तिला एवढा त्रास देत आहे, ती निरोपा एवढा त्रास देत आहे, सगळी कामं हिलाच लावत आहे, तरी ही बिचारी काही मनात वाईट न वाटून घेता कामं करत आहे. आता मात्र सत्या बोलतो, आता माझ्याकडे एक काम आहे बरोबर. तर त्यावरती काय करणार आता तुम्ही, गेला ना तिचा आता अंकल. तर ती बोलतो, अंकल गेला मग काय झालं, तिचा बाबा आहे ना, आता मी तिला बरोबर का नाही कामाला लावतो का नाही बघ, असं आता सत्या म्हणतो. त्यावरती धूमकेतू म्हणतो, काय करणार आहे तुम्ही? तर म्हणतो बघ सत्याची सत्यागिरी बघ, कसं त्या मी त्या लाली पावडरला का नाही कामाला लावतो का नाही ते बघ असतो. आता मात्र मीराला काय अजून कळायला नाही की सत्या नक्की करणार तरी काय आहे, त्याच्या डोक्यात चाललंय तरी काय, काय विचार त्याने केला असेल, असा ते विचार करत असते. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे हॉलमध्ये रिया आणि रवी बसलेले असतात आणि आपल्या सत्याही बसलेले असतो आणि आई बसलेली असते त्यांची देवासमोर. आणि तो सांगत असते, आपले रियाचं चाललेलं असतं की तुम्हाला सांगू का, आता ज्या फ फिल्मचं सिरियलचं मी व्हॉइस देते ना त्यामध्ये ना एक हिरोईन आहे, तिला बघून मला खूप मस्त इन्स्पिरेशन येते बरं का. ती असली हिरोईन मस्त आहे ना, म्हणजे काय झालं असतं माहिती आहे का, त्या हिरोईनच्या ना नवरा असतो ना तो आजारी असतो आणि ना सगळ्या डॉक्टरनी सांगितलेलं असतं की काही जरी झालं तर तो काय आता बरा होणार नाही. पण ना काय होतं माहिती आहे का, ती काय करते माहिती आहे का, एक व्रत करते, खूप कठीण व्रत करते आणि तिनं कठीण व्रत केल्यानंतर माहिती आहे का तिचा नवरा बराच होतो माहिती आहे का, पूर्ण बरा होतो. असं होऊ शकतं का? मला तर असं वाटतं सिरियल्समध्ये फक्त बघा होतं, रिअलमध्ये असं इम्पॉसिबल आहे बरं का. असं कुठं शक्य आहे का? म्हणजे कोणी तर व्रत केल्यानंतर निघालेले प्राण जिवंत होऊ शकतात माणूस.
असं रिया म्हणत असते. तर यावरती रवी म्हणत असतो, हो मला पण असं वाटतं सिरियलमध्ये होत असेल. तेवढ्यातच आपला सत्यादादा बोलतो, अगं रिया तसं नाही, खरं आहे, तुला माहिती आहे का माझा एक मित्र आहे, तुझी बायकोने काय केलं होतं माहिती आहे का, त्यानं नवऱ्यासाठी नाही पण तिच्या आईसाठी केलं होतं. तिची आई का नाही खूप आजारी होती आणि डॉक्टरनी सांगितलं होतं ती अजिबात वाचणार नाही, पण ना तिला एक व्रत करायला सांगितलं होतं आणि ते व्रत कठीण व्रत होतं आणि कठीण व्रत केलं आणि तिची आई पूर्णपणे बरी झाली माहिती आहे का. हे खरं असतं, व्रतामध्ये लई ताकद असते माहिती आहे का. आता मीरा मात्र मनामध्ये विचार करत असते, ह्यांच्या डोक्यात चाललंय तर काय नेमकं, ह्यांना काय म्हणायचं आहे. इकडं मात्र ही पूजा करत करत डोळे बंद करून सगळं ह्यांचं बोलणं ऐकत असते, नक्की ह्यांचं चाललंय काय. तर यावरती आता सत्या आपला मस्तपैकी सगळा डायलॉग मारत असतो, बोलतो तुम्हाला माहिती आहे का एक गुरुजी आहे ती, त्या गुरुजींनी सांगितलं होतं असं असं व्रत कर म्हणून. तर या बोलते खरंच सत्या दादा हे खरं असते का, तुम्ही खरं सांगताय का, म्हणजे असं होऊ शकतं का? तर यावरती सत्या बोलतो का नाही होत, खरंच होतो, एक गुरुजी आहे ती, त्या गुरुजींनी सांगितलं ते खरं खूप कडक व्रत आहे बरं का, आणि एक ते पाच व्रत करायला लागतात आणि पाच व्रत पूर्ण झाली का नाही मग ते माणूस बरा होतो. आणि त्यातल्या त्यात काय माहिती आहे का, ज्या पोरांचं का नाही वडील आई वडील जे लांब राहतात, मुलं त्यांच्याजवळ राहत नाही, त्यांची सेवा करू शकत नाहीत ना, त्यांना तर ते लय लय लाभदायक आहे त्यांची सेवा केल्यानंतर. म्हणून त्यांनी इथं राहून व्रत करायचं आणि व्रत पूर्ण झालं का नाही मग ते बरे होतात आणि परत आपल्या लेकीला भेटायला येतात आणि त्यांना खूप सोनं नाणं पण घेऊन येतात माहिती आहे का, असं सत्य सांगत असतो. तर यावरती रिया बोलते हो का, होऊ शकतं ना सत्य दादा, खरं आहे, कसं माहिती आहे का, पण हे व्रत करणं खूप कठीण आहे रे, व्रत करायला जमलं पाहिजे एवढं कठीण व्रत. तर यावरती सत्या बोलतो का नाही जमणार, म्हणजे ज्याला आपल्या आईवडिलांना बरं करायचं आहे, एवढ्या मोठ्या आजारातून घालवायचं आहे, त्यानं केलंच पाहिजे ना असलं व्रत, असं सत्या म्हणत असतं. तर यावरती रिया बोलते हो करायला काय हरकत आहे खरं, पण काय माहिती आहे का जरासं इतकं कठीण व्रत थोडंसं अवघड आहे ना. तर यावरती सत्या बोलतो काय अवघड नाही, म्हणजे कसं आहे पाचच व्रत करायचे असतात, पाच व्रत पूर्ण झालं की कोण आपली आई किंवा असतील किंवा वडील असतील एकदम बरे होतात आणि गुरुजींनी सांगितलेलं आहे आणि माझ्या मित्राच्या बायकोने केलेलं आहे. तर यावरती आता रिया बोलते हां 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 मग कसं आहे माहिती आहे का, देविका आहे ना आपली देविका, देविकाचे बाबा हे कसे लांब आहेत आणि सगळं कसं जुळून आले ना, देविकाचे बाबा लांब आहेत, तिच्याशी बोलत नाहीत आणि खूप लांब राहतात आणि आता ते आजारी पण आहेत ना, मग देविकाने हे व्रत केलं तर त्याची तिचे बाबा बरे होतील की. तर यावरती सत्या बोलतो बरोबर बोललीस की तू, हा सगळं जर आता सिच्युएशन जुळून आल्या ती सगळी देविकाची सारखीच आहे ना, देविकाच्या बाबांच्या सारखीच आहे. देविकाच्या बाबांसाठी जर देविकाने व्रत केलं आणि ते पाच व्रत केले तर ते एकदम खडखडी बरे होतील.
आणि माहिती आहे का, ह्या व्रतामुळे काय होतं माहिती आहे का, दोघांमध्ये असलेले जे गैरसमज असतात, जे नाती तुटलेले असतात ती पण जुळून येतात, सगळं चांगलं होतं. त्या माणसाला कळतं की कसं ती बोलते, नाती कशी जुळून येतात, त्या माणसाला कळतं ना की ह्या माणसाने आपल्यासाठी व्रत केलेलं आहे, बरे झालं आहे ना आपण, मग बरं होणारच ना त्यांच्यामधलं नातं, असं सत्या सांगत असतो. त्यानंतर मीरा मात्र हे ऐकतच असते, तिला काय अजूनही कळायला नसते ह्यांचं नक्की काय चाललंय, काय गुंतागुंती करायची, देविकाला फसवायचं काय तर प्लॅन चाललंय एवढंच तिला कळायला असतं. त्यानंतर सत्या बोलतो, बघ की मला तर वास्तव वाटतं खरंच देविकानं का नाही हे करायला पाहिजे, कारण की काय माहिती आहे का, तिचं बाबा पण लवकर बरं होते ना, एवढं सिरियस आहे बाबा म्हणल्यानंतर तिनं हे व्रत केलंच पाहिजे. आता हे सगळं ऐकून मात्र आता ना आपल्या निरोपा खूप खुश झालेली असते, म्हणते बापरे बरं होईल की, म्हणजे ते बरं होतील आणि येताना घरी येताना सोनं नाणं भरपूर घेऊन येतील असा विचार करत असते. सत्या मात्र प्लॅन मस्तपैकी समजावून सांगत असतो. आता ही ना पटपट देवाचा नमस्कार करते आणि म्हणते देवा आता मी येते, चांगला मार्ग सांगितला आहे आता ना, जर देविकानं असं केलं तर तुझे बाबा येताना ना खूप पैसे वगैरे सोनं नाणं घेऊन येतील त्यांच्या दुकानातून इकडे दुबईवरून. मग त्यावरती आता ही बोलते हो हो तसंच करायला पाहिजे ना, देविकालाच करायला लावायला पाहिजे. रिया बोलते सगळी सिच्युएशन सेम आहे, देविकाने हे व्रत केलं ना तर खरंच तिचे बाबा बरे होतील आणि इकडे येतील, देविकाला माफही करतील आणि सगळं चांगलं होईल ना त्यांचं. देविकाचे बाबा एवढे सिरियस आहेत, हॉस्पिटलमध्ये आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे देविका त्यांना भेटायलाही जाऊ शकत नाही. मग तू सांगितल्याप्रमाणे सत्यदादा, जी मुलं आपल्या आईवडिलांच्या जवळ राहत नाहीत, लांब राहतात, त्यांनी तर व्रत केलंच पाहिजे, कारण की ते सेवा करायला थोडीच असतात जवळ. मग व्रत करून तर त्यांनी देवाच्याकडून व्रत करून सेवा करून आईवडिलांना बरं करू शकतात ना ते, मग देविकाचे बाबा एकदम बरे होतील असं ते प्लॅन टाकते. तर त्यावरती मात्र सत्या बोलतो हो होऊ शकतं ना, पण कसं आहे ना देविकाने ते केलं पाहिजे, कसं आहे मला तर वाटत नाही का देविका ते करल असं ना सत्या म्हणत असतो. तर त्यावरती मात्र आता इकडे निरूपा विचार करत असते, काय नाही आता काही जर झालं ना देविकाला हे व्रत करायला लावायचं आणि सत्या जे बोलत असतो तर ते सत्याला विचारायचंच ना की काय कुठून व्रत, कोण गुरुजी आहे, कशी काय सगळी माहिती घ्यायची. आणि सत्या इकडे बोलत असतो हो तिनं हे केलं तर व्रत सगळं भारी होईल, त्यांच्या दोघांच्या नात्यामध्ये पण सगळं भारी होईल आणि ना काही काळजी करायचीच गोष्ट राहणार नाही. तेवढ्यातच आता निरूपाने ठामपणे ठरवलेलं आहे की आता काही जरी झालं तर आपण देविकाला हे व्रत करायला लावायचं, पटकन जायचं आणि आपण ह्या सगळी माहिती घ्यायची. देवबाप्पा बरं झालं तू लवकर माहिती दिलीस बरं का, असं ते विचार करत असते. त्यानंतर आपण पाहतो काय आता ती एवढी खुश झालेली असते देवापुढे बसून, जसं काय तिला आत्ताच काय सोनं देविकाच्या बाबांना आणून दिलेलं आहे आणि किती खुश झालेलं आहे, ती नुसती स्वप्न पाहण्यातच राहिलेलं आहे. पण तीही थोडा वेळ जरासा विचार करते, खरंच ती देविका व्रत करेल का नाही, तिने व्रत पूर्ण करेल का नाही, कारण ह्याची काळजी सगळ्यांनाच आहे, कारण देविका काही व्रत करू शकत नाही हे सगळ्यांना माहीत असतं. आता मात्र मीराला समजलेलं आहे की ह्याने काय प्लॅन टाकला आहे ते. त्यानंतर आता पटकन निरूपांना देवापुढे बसलेली पळत पळत येते आणि येऊन ना रियाला उठवते आणि तिथं जागा करून बसते आणि सत्या शेजारी बसते, बोलते काय म्हणा सत्या तू, हां खरंच की असं होतं का रे, होऊ शकतं का रे, व्रत केल्यानंतर देविकाचे बाबा बरे होतील का? त्यावरती सत्या बोलतो मग का नाही होणार, या गुरुजींचं म्हणणं सगळे ऐकतात, या गुरुजींनी कित्येक जणांना सांगितलेले व्रत करा, कित्येक जण लोक बरी झाली, ते का नाही होणार, देविकाचं बाबा पण होणार की, पण त्याला तिनं व्रत केलं पाहिजे, तिला ते जमलं पाहिजे ना करायला, कारण की व्रत लय कठीण असतं. असं म्हणल्यानंतर तो बोलतो की हो व्रत कठीण असतं का, असून दे की मी आहे की तिच्याबरोबर, मी करून घेईन, वाटलं तर तू धूमकेतूला विचार. तर ते धूमकेतू म्हणते काय, हो हो बरोबर आहे की एखाद्या मुलीनं आपल्या वडिलांसाठी केलं तर काय काय वाया जाणार आहे का? तर यावरती निरोपा बोलते मग तुम्ही काळजीच करू नका, मी ना देविका करून सगळं करून घेईन, व्रत चांगलं व्रत करून घेईल, तिचे बाबा लवकर बरे व्हावे ना, मग तुम्ही त्याची काळजी करू नका. पण कसं आहे जरासं माहिती करून घे की त्या गुरुजींच्याकडून, ते गुरुजी कोण आहे, ती नक्की अजून काय काय व्रतात करायला लागतं, कसं करायचं काय करायचं, सगळी माहिती घे की तू. तर यावरती सत्या बोलतो बरं तू काळजी करू नको, मी ना जाताना त्यांना भेटतो आणि त्यांच्याकडून माहिती घेतो, कसं करायचं काय करायचं विचारतो, आणि तू देविकाकडून करून घे, मग काय विषयच नाही ना. तर यावरती आता मीरा हसायला लागलेली असते आणि सत्याने बरोबर आता आईला गुंडाळलेले आहे. आईला असं करायला लावणार आहे जेणेकरून देविकानं जे सगळ्या मीराला त्रास दिला तर सगळ्या मा त्रासाचा वचपा आता सत्या काढणार आहे. आता हे सगळं पाहत असतात रिया तर टक लावून पाहत असते की खरंच सत्याचं डोकं म्हणजे काय आहे, काय बोलायलाच नको. सत्या बोलत असतं अरे काय आई निरोपा असं असं तिचं बाबा बघता बघता बरे होते, फक्त तिनं ते व्रत करून दे. माझ्या मित्राच्या बायकोची आई तर पटकन बरी झाली होती, डॉक्टरनं सांगितलं होतं गॅरंटीसुद्धा नाही तरीसुद्धा बरी झाली होती, एवढी शक्ती आहे त्या व्रतात, एवढं भारी ती व्रत आहे, लई जणांनी ती व्रत केले, शंभर शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा, असं तो सांगत असतो. आता मात्र सत्याचं हे बोलणं निरोपाच्या सगळ्या डोक्यामध्ये फिक्स बसलेलं आहे आणि निरोपा बोलते ठीक आहे ठीक आहे, मी काही करून देविकाला हे व्रत करायला लावणार आहे, तू काळजी करू नको, करेल की ती व्रत, त्याला काय होते, आणि मी आहे की तिच्याबरोबर, काळजी करू नकोस तू, तू फक्त जाऊन विचारून घेऊन ये काय काय करायचं, व्रताला काय काय लागणार आहे, कधीपासून सुरुवात करायची, मुहूर्त काय, वेळ काय, सगळं विचारून घेऊन ये. तर सत्या म्हणतो ठीक आहे काळजी करू नको तू, मी येतो विचारून घेऊन, कसं करायचं व्रत, काय करायचं आणि त्याच्यासाठी काय काय सामग्री लागणार आहे सगळं विचारून घेऊन येतो. निरूपा आता मात्र मनामध्ये एवढी खुश झालेली आहे की आता देविकाने व्रत केलं की तिचे बाबा बरे होणार आणि लवकरात लवकर येताना सोनं वगैरे घेऊन येणार, म्हणून ती परदेशी उठते, आलेच मी देविकाला सांगून येते असं म्हणते. इकडे मात्र सगळे हा प्लॅन त्यांनी केल्यानंतर सक्सेसफुल झाला म्हणल्यावर सगळे खुश झालेले असतात. आता सत्यसुद्धा मनामधून खुश आहे की आता बघितलं का, आता बरोबर त्या लाली पावडरची मी कशी जिरवतो असं तो म्हणलेला असतो. मीराला मात्र थोडंसं टेन्शन आलेलं असतं, यांचं काय चाललंय आता, हे काय नक्की करणार आहेत का काय काय माहिती. तर यावरती ती बोलते अहो काय तुम्ही काय करायला लावणार आहे, तुमचं चाललंय तर काय. तर यावरती सत्या बोलतो थांब गं तू जरा. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे ना देविका आरामशीर अजूनही झोपली आहे, एवढा वेळ झाला तर, आणि सासू उठवायला जाते तर ए थांब गं, कोण आहे, कोण आले मला उठवायला असं करत असते. तर यावरती सासू म्हणत असते अगं देविका, अंकलचा काय फोन आला का नाही, तुझे बाबा कसे आहेत, बाबा बरे आहेत का? तर यावरती देविका बोलते कोण बाबा, कुठले बाबा, कोणाचे बाबा? तर यावरती निरूपा बोलते अगं देविका जागी होशील का, काय कुठले बाबा आणि काय बाबा कधी, तुझं डॅडी तुझे बाबा आजार आहेत ना, बरे आहेत का नाही, विचारलंस का नाही काय तू? तर यावरती देविका बोलते हो हो आई, मी झोपत होते ना रात्र, नाहीत होते बरे, अजूनही ती सिरियस आहेत, रात्रभर त्यांचाच विचार करून करून मला झोप लागली नाही हो, आता कुठे तर झोप लागली म्हणून माझा डोळा उघडत नव्हता. तर यावरती निरूपा बोलते होय का, बरे काळजी करू नको तू, एक नाही चांगलं व्रत आहे, ते व्रत केलं की नाही तुझ्या बाबा खडखडीत बरे होतील आणि तुमच्या दोघातलं नातंही चांगलं होईल, माहिती आहे का तुला ते व्रत तू करायचं आहे. तर यावरती देविका बोलते आई कसलं व्रत, मला काहीसुद्धा माहीत नाही, मी कधीच कुठलं व्रत केलं नाही हो, मी कशी करणार ते व्रत, मला काहीच त्याबद्दल माहीत नाही. त्यावरती निरूपा बोलते तू त्याची काळजी करू नको, मी आहे ना, मी सांगते तुला सगळं कसं करायचं काय करायचं व्रत ते, पण ना तू ते व्रत कर म्हणजे ना तुझ्या बाबांना लवकरात लवकर बरं वाटेल आणि मग ते आपल्याला भेटायला इकडे येतील, नाहीतर फोन लावून देईन मी त्यांच्याशी बोलीन असं म्हणत असते. आता देविका मनात विचार करते, बाई ह्या कुठला वडील आणि काय कुठला वडील आणि त्याच्यासाठी काय काय मला करायला लागतंय, मला काय कळेना झालंय, नसलेल्या बापानं मला पाक डोकं फिरवून टाकलं आहे. तर यावरती आपलं निरूपा कसं व्रत करायचं काय करायचं हे आपलं समजावून सांगत असते. बोलते आता लवकरच गुरुजींना सत्या भेटणार आहे आणि त्यानंतर तो सांगेलच कसं करायचं व्रत काय करायचं, त्यामुळे ना तू आता मी सांगेल तसं व्रत करायचं. आता देविकाकडे काय पर्यायच नाही, सासू सांगते म्हणल्यावर केलंच पाहिजे, ती काय आता ऐकणार नाही, तिला कळालंय. पण आता व्रत करायचं म्हणल्यावर तिच्या अंगावरती भरपूर काटा आलेला आहे, कारण की व्रत करायला तिनं कधी केलेलंच नाही आणि जर बाप नाही त्याच्यासाठी करणं तर खूप तिच्यासाठी अवघड झालेलं असतं. ती बोलत असते आई मला जमणार नाही, खरंच मी कधी केलेलं नाही. तर बोलते करावं लागेल तुला, मी सांगते, मी तुझ्याकडे करून घेते की तू काळजी कशाला करतेस, मी आहे की तुझ्याबरोबर असं बोलते. त्यानंतर ती बोलते थांबा आत्ताच्या आत्ता ना मी बोलवून घेते. मीराला म्हणते ए मीरा, मीरा इकडे ये अशी बोलते. तर मीराला बोलवून घेतलेलं असतं की सत्याला फोन लावून विचार की गुरुजींना भेटलास का म्हणून. तर यावरती देविका म्हणत असते अहो आई खरंच का खरं आहे का हे व्रतानं बरं होतं का कोण, तिकडे चालू आहेत ना त्यांच्यावरती औषध उपचार होतील ना ते बरे, असं करून ते चांब्या देत असते. तेवढ्यातच आता तिथं मीरा येते, बोल मीरा बोलते बोला सासूबाई काय म्हणताय. तर ती बोलते एक काम कर, आत्ताच्या आता सत्याला फोन लावून विचारते गुरुजींची गाडी घेतली का, आणि सत्याला फोन लावलेला असतो मीराच्या ह्याच्यावर, स्पीकरवरती फोन असतो. तर सत्या फोनवरती बोलते धूमकेतू केलंस फोन, आली ना माझी आठवण तुला. तर यावरती धूमकेतू बोलते अहो मी फोन स्पीकरवरती ठेवलाय, सासूबाई काय म्हणतात ते बघा. तर इकडून ती बोलत असते ए सत्या गेलास का तू, गुरुजींची गाडी घेतलीस का, काय म्हणले गुरुजी सांगा. तेवढ्यातच सत्याच्या डोक्यात ट्यूबलाईट पेटते, पाहतो तर काय ते पुढे गोळावाला असतो आणि त्याच्याकडे घंटी असते. आणि मग घंटी बघून तो म्हणतो अगं आलोय की मी गुरुजींच्या पशी चालू आहे, तुला शब्द दिलाय मी तो पाळणार नाही असं होणार आहे का सांग बघू.
गुरुजींच्या जवळ मी आलो आहे, थांब मी आता गुरुजींना भेटतोय, मी मंदिरातच आहे असं बोलतो. त्यानंतर सत्या सीट बेल्ट काढतो आणि गाडीतून खाली उतरतो आणि त्या गोळ्यावाला खुणवत असतो की शांत बस, काही बोलायचं नाही म्हणून. त्यानंतर निरूपा बोलते, होय गेलास तू गुरुजींच्याकडं, बरं झालं बरं झालं, आता काय म्हणते बघ, माझं त्यांच्याशी बोलणं करून दे बघ, काय कसं सांगते व्रत करायचं काय. तर ते सत्या बोलतो, हो हो थांब थांब थांब, मी देवाच्या पाया पडतो आणि तिथली घंटा वाजवतो आणि बोलतो, ओ गुरुजी हे बघा माझ्या आईचा फोन आहे आणि तिला सांगायचं आहे ते व्रत तुम्ही सांगता ना लोकांना कसं कसं करायचं, आजारी पडलेली माणसं बरी होतात, त्याबद्दल तुम्ही सांगा बरं का. आणि असा ना स्वतःच ना आवाज बदलून बोलत असं म्हणतात, हां बोला मी गुरुजी बोलतोय, हां कुठलं व्रत हवं आहे तुम्हाला, हं कुठलं पुत्र आणि पिताचं व्रत हवं आहे का? तर यावरती ती बोलते, हां नमस्कार नमस्कार गुरुजी, कसलं व्रत, पुत्र पिता काय कसलं व्रत म्हणतात? तर तो बोलतो, अहो बाई मी काय म्हणतोय, कुठलं व्रत माहिती आहे का, पुत्री पिता व्रत असं हेच व्रत हवं आहे ना तुम्हाला. तर त्यावरती ती बोलते, हो हो तेच व्रत हवं आहे. तर म्हणतो, हां या व्रताचे खूप खूप चांगले चांगले आहेत गोष्टी. या व्रतामध्ये सकाळी लवकर उठायचं आहे आणि सात्विक जेवण जेवायचं आहे, मीठ खायचं नाही, स्वतःच्या हातानं बनवलेलंच जेवण खायचं आहे. दुसरी गोष्ट, घरामधली कामं करायला मदत जर केली नाही तर हे व्रत पूर्ण होणार नाही. रात्री झोपताना चटईवरती झोपायचं, गादीवरती झोपायचं नाही. हे व्रत करताना देवळाभोवती साष्टांग नमस्कार घालायचा, दहा दहा एक हजार फेऱ्या मारायच्या, हे सांगत असतो. आता हे सगळं ऐकून मात्र देविका बोलत असते, काय कुठला गुरुजी आणि काय सांगतोय आणि इतकं का सांगतोय आणि इतकं कसं करायचं? तर यावरती निरूपा बोलत असते, हो हो ठीक आहे चालेल, सगळं करेल ते, पण ह्या व्रताचे खरंच परिणाम मिळतात का? तर यावरती गुरुजी बोलतात, हो त्याची काळजी करू नका तुम्ही, सगळं मिळतात. तर गुरुजी तिकडून फोनवरती बोलतो की आता राहिलेल्या गोष्टी मी कागदावरती लिहून देतो आणि त्याप्रमाणे तुम्ही करा. त्यानंतर ती देविकाला म्हणत असते, बघितलंस का असं करायचं आहे हे गुरुजी सांगत आहे. त्यानंतर सत्या बोलतो, हां गुरुजींनी सांगितलं आहे बघा, अशाप्रमाणे सगळं मी करून घेतो आणि गुरुजी लिहून देतो बोले, त्याप्रमाणे सगळं करू असं गुरुजींना धन्यवाद देतो. त्यानंतर आता मीरा हे सगळं ऐकून म्हणत असते, बाप रे काय यांचं डोकं तर आहे, असे मनातल्या मनात हसत असते. आणि सत्यानं मस्तपैकी गुरुजींचा आवाज काढून ना एकदा एखाद्या ब्राह्मणासारखा आवाज काढून ना तिला बरोबर गंडवलेला आहे. आणि इकडे मात्र निरोपा खूप खुश झालेला आहे, कारण की आता गुरुजींनी इतके चांगले सांगितलेले आहे, आता ती देविकाकडून करून घेणारच आणि तिचं बाबा बरं होणारच असं तिला पूर्ण गॅरंटी आहे. सत्या मात्र इकडे खूप खुश आहे की बरोबर त्यांनी मीरा मीराला त्रास देणाऱ्यांच्या बरोबर वाट लावणार आहे. त्यानंतर काय होतं, इकडे आता गुरुजींच्याकडून पूर्ण तिने डिटेल्स माहिती घेतलेल्या आहेत, कसं व्रत करायचं काय करायचं. आणि गुरुजींना सांगत असताना मात्र देविकाने एवढं तोंड पाडलेलं आहे की बापरे आता हे सगळं मला करावं लागणार का नसलेल्या बापासाठी. इकडे मात्र सत्य सांगतो, गुरुजींनी सांगितलं आहे आता बाकीच्या गोष्टी मी लिहून आणतो गुरुजींच्याकडून, आता तू लाली पावडरला तयार कर असं म्हणत असतो. त्यानंतर मात्र आता फोन ठेवल्यानंतर निरूपा बोलते, देविका बघ, सांगितल्याप्रमाणे व्रत करायचं आहे आणि उद्याच शुभ मुहूर्त त्यांनी सांगितले, त्यामुळे तू तयार हो लवकर, तुझ्याकडून मी करून घेणार आहे व्रत, असं बोलते आणि निरूपा तिथून निघून जाते. तेवढ्यातच आता देविकाच्या लक्षात आले असतं. देविका बोलते, मीरा थांब, आणि मीराला थांबून घेते आणि तिच्या हाताला जोरात ओढते आणि बोलते, काय गं, काय तुझ्या सत्याचं काय नाटक चालू आहे, असं बोलते. असं बोलल्यानंतर देविका देविका तसं बोलल्यानंतर मीरा ही आता शानी झालेली आहे. मीरा तिचा हात झटकते आणि बोलते, मला काय विचारतेस, तुझे काय प्रश्न आहेत ना ते त्यांनाच विचार, मला विचारच नाही, असं बोलते. त्यानंतर मात्र देविका तिच्याकडे पाहतच राहिलेली असते, कारण की देविकाला पूर्णपणे कळालं होतं की हा सत्याचाच प्लॅन आहे आणि सत्यानं मुद्दाम केलेला आहे, म्हणून ती मीराला विचारत असते. पण मीराही तिला बरोबर उत्तर देते, तूच विचारते त्यांना प्रश्न, मला काय विचारतेस तू, असं बोलते. आता मात्र देविकाला खूप राग आलेला आहे. आता देविकावरती कुठलं संकट ढासळणार आहे ते आपण नक्कीच आता उद्या पाहणार आहेत, कारण की देविकाची होणार आहे फजिती. त्यानंतर संध्याकाळी पाहतो काय उद्याच्या भागामध्ये की देविकालाच काय करायचं आहे ते सगळी चिठ्ठी लिहून आणलेली असते आणि सांगितले असतं सकाळ सकाळी गार पाण्यानं आंघोळ करायची आहे, थंड पाणी अंगावरती घ्यायचं आहे उठल्या उठल्या. त्यानंतर काय करायचं आहे, देवापुढे नाव उठबशा काढायच्या आहे, केलेली शिक्षा आपण जी केलेल्या चुकी आहे त्याची शिक्षा म्हणून उठ्या बशा काढायच्या आहेत. आता सगळे मात्र स्वेटर घालून थंडीच्या दिवसामध्ये असताना हिला थंड पाण्यानं आंघोळ करायला लागलेला आहे, उठबशा काढायला लागलेला आहे, साष्टांग नमस्कार घालावा लागणार आहे. आता हे सगळं पाहून मात्र आता आपल्या सत्यादादाने सत्यागिरीनुसार बरोबर तिची वाट लावलेली आहे. आणि सत्या आता देविकाला म्हणतो, देविका ए लाली पावडर, सत्या is back. आता मात्र तिला समजलं की आपण काय केलं होतं आणि त्याचे परिणाम काय झाले आहे ते. त्यासाठी आपण नक्कीच उद्याच एपिसोड पाहणार आहोत. हा एपिसोड इथं संपलेला आहे.